विडा, अरे आपला विडा द्या ना तिकडे समोर. हा कोणाचा आहे?
चित्परा कारुण्या नटनागलाद्वयकरा विघ्नादिदोषारा संबंधे जड जीवतारु.
हॅलो.
आणि आपण उभं राहिलात,
गगनात ही मावेना
बरं वाटत नाही, मला सुद्धा दुःख वाटतंय.
तैसा मज हर्षाव की रत्नमालिकांचा
श्री chakradhar swami की जय.
तुझ वाटे वर्षाव
सर्व पाची आचार्य मंडळी एकत्रितपणे या धर्मसभेचं उद्घाटन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करतील.
करू वाटे वर्षाव. सुवर्ण पुष्प मोती, सुवर्ण पुष्प मोती, तव चरणी आपल्याला सूचना आहे, थोडं थोडं पुढे सरका बरं, जेवढं जमेल तेवढं. पुरुष मंडळी थोडं पुढे सरका, सरका पुढे पुढे सरका बरं, पुढे पुढे थोडं थोडं सरका पुढे, मागच्यांना बसू द्या.
यानंतर ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपोवृद्ध आचार्य महंत श्री तळेगावकर बाबाजी चांडोली यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. परमपूज्य परमादरणीय परम श्रद्धेय माहूर पीठाधीश महंत श्री माहूरकर बाबा यांचं स्वागत महंत श्री विंचूरकर बाबा करतील, माहूरकर बाबा. त्याचप्रमाणे परमपूज्य परमादरणीय परम श्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री येळमकर बाबाजी आंबेवडगाव यांचं स्वागत या ठिकाणी महंत श्री धुळधर बाबा करतील. त्याचप्रमाणे परमपूज्य परमादरणीय परम श्रद्धेय महंत श्री राहेरकर बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय महंत श्री जालनापूरकर बाबाजी यांचा या ठिकाणी परमपूज्य परम आदरणीय परम श्रद्धेय कवीश्वर कुलाचार्य फलटण निवासी बाबाजी आचार्य प्रवर श्री विद्वांस बाबाजी, त्याचप्रमाणे आचार्य प्रवर प्रातस्मरणीय आदरणीय श्रद्धेय कवीश्वर कुलभूषण श्री राहेरकर बाबाजी तरडगाव.
शापद संगमी मैतळी तीर्थाभिदा पातली ठेविली निज शक्ती ती पुरविती सत्कामना चिंतली नामादी चतुसाधनी प्रतिदिनी ज्ञानामृते घोळिली ती माला वदनार्थ हेत धरुणी तत्प्रार्थना मांडली. सर्वज्ञ श्री चक्रधर. आपण सर्वजण दत्तात्रय म्हणजे या सर्वज्ञ श्री चक्र प्रभू चरणांकित अरण्यग्रामच्या स्थानाच्या सानिध्यामध्ये आहोत. त्या प्रभुनामाचा जयघोष सर्वांनी करायला हरकत नाही. सर्वज्ञ श्री साधनदाता सर्वज्ञ श्री चक्र प्रभूंच्या कृपा प्रसादाने आणि आपल्या सर्वांच्या पावन उपस्थितीने संपन्न होत असलेल्या या मंदिर उद्घाटन, संन्यास दीक्षाविधी आणि महापारायण सोहळा संपन्न होत आहे. या संपन्न होत असलेल्या सोहळ्याबद्दल आपण सर्वजण देवाचे, परमार्गाचे कृतज्ञतापूर्वक उपकार मानत हा विधी त्याच्याच कृपाने संपन्न होत आहे, त्याबद्दल आनंद व्यक्त करूयात. त्याच्याच कृपाप्रसादाने प्रत्येक गोष्ट पूर्ण होते याचा आनंद आपण सर्वजण आता अनुभवत आहात. पाच तारखेपासून संपन्न होत असलेल्या या विविध उपक्रमांमध्ये आजच्या सांगता समारंभाच्या या कार्यक्रमाचे सभाध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत श्री विद्वांस बाबाजी, ज्या विद्वांस गादीने याच नगरमध्ये मुधोपंतांच्या एका वासनिकाला एक आदर्श अदृष्ट वसे ही ज्ञान परंपरा प्रज्वलित केली, त्या परंपरेसह बाबांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूयात. ज्या नायंबास परंपरेमध्ये याच नगर जिल्ह्यामध्ये ज्या पोमाईसाने प्रसन्न होऊन पोथी आणि शिन्नस्थळी नायंबासांकडे सोपवून शास्त्र आणि प्रसाद याचा अन्वय आपल्यापर्यंत उपलब्ध केला, त्या ज्ञान परंपरेची या कार्यक्रमाच्या आयोगा आयोजकांसह आपण त्यांचंही टाळ्या वाजवून स्वागत करूयात. वरुण राजा सुरुवात झालेला आहे. अवकाळी पावसांमध्ये महापारायण सोहळा संपन्न झाला. यामध्ये या वासनिकांनी केलेलं धर्मधाडस आणि या सर्व गुरुजनांनी केलेलं शुभचिंतन यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक आणि देवाची कृतज्ञता व्यक्त करूयात. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. सिद्धांताला कुठेही गालबोट न देता नवीन आयामाने जेव्हा आमचा एखादा साधक आयोजकांसारखा एका वेगळ्या आयामाने आपल्या सर्वांच्या समोर येतो, त्यावेळेस प्रत्यक्ष परमेश्वर महापारायण सोहळ्यामध्ये अधिष्ठित असल्याचा आनंद आपण सर्वांनी आमच्यासह अनुभवलेला आहे. होता की नाही आपल्या सर्वांच्या समक्ष सोबत परमेश्वर साधनदाता माझा देव श्री चक्रधर आम्ही अनुभवलात. ज्या लहामाईसाने देवाला म्हटलं की देवा ऐसा जोर मध्ये जन्मोजन्मी यावं, दुःखात होती की नाही ती? आजही आपण पावसाच्या अडचणीत आहोत, परिस्थितीने आपण सर्वजण अडचणीत आहोत, परंतु देवाला आम्ही आजही हेच मागतो की देवा बस तुझा विसर न व्हावा असं आम्हाला काही दे, जे तू देशील, जिसमें तू राजी उसमें हम राजी. हे जीवन मूल्य ज्यांच्या जीवनामध्ये असेल तो जीवनामध्ये सदैवपणे परमेश्वर आश्रय धरून जेव्हा राहतो तेव्हा त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी होत नाही, याचा प्रत्यय आजचा आपल्या सर्वांचा उपस्थितीचा आणि अनुभूतीचा आनंद देत आहे.
आदरणीय व्यासपीठ,
कृष्णराज बाबा शिक्रापूर.
या पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा आपण धीर धरून बसलात, आपल्या सहनशीलतेचं कौतुक असे सर्व सद्भक्त.
आत्ताच कार्यक्रमाचे आयोजक महंत श्री निमगावकर बाबा उर्फ भारत बाबा विराट यांनी आपल्या भाषणामध्ये उदारता उल्लेख केला की कुणी असं म्हणतं, कुणी तसं म्हणतं. अरे आपण तर माणूस आहोत, आपल्याला लोक नाव ठेवणारच. आपल्या ठिकाणी त्रिविधता, अनुकूलता, प्रतिकूलता, त्रिविधता, उदासीनता आहे, परंतु ईश्वरालाही सुद्धा चुकलं नाही, देवालाही सुद्धा चुकलं नाही. स्वामी श्री चक्रधर ज्यावेळेस अरण्यग्रामला प्रथम आले, एका झोपड्यामध्ये, हे झोप गुंफस्थान या ठिकाणी राहिले. या ठिकाणी त्या शेतकऱ्याच्या एका दोघां दोघं मित्र होते. त्या शेतकऱ्यांनी आपला सोन्याने भरलेला, मोहराने भरलेला तांब्या गाडून ठेवला होता. ती फक्त त्याच्या मित्राला गोष्ट माहीत होती. तो मित्राने तो तांब्या काढून नेला आणि आळ मात्र स्वामीवर आला. तुम्ही माझा तांब्या घेतला म्हणे, सोन्याने भरलेला. स्वामी म्हणे आम्ही तर काही संन्यासी आहोत, परंतु न्यायनिवाडा करायला पाहिजे म्हणून गावातल्या पंचांना बोलवलं. पंच म्हणले हे तर संन्यासी आहेत, यांना तुझ्या तांब्याची ग सोन्याच्या मोहराची काय अपेक्षा आहे? आता तुझा तांब्या गेलाय ना, तू यांना यांना प्रार्थना कर की माझं द्रव्य माझं मला परत मिळू दे. त्याप्रमाणे त्यांनी प्रार्थना केली. स्वामींनी त्याला तुझा तांब्या मिळेल, पण आम्ही सांगितल्याप्रमाणे तुला करावं लागेल. म्हणजे तुझ्या मित्राने तांब्या नेलाय, त्यातली एक मोहर त्यांनी काढलेली आहे, बाकीची मोहर त्या तांब्या मग झाकून ठेवून आपल्या आईच्या हवाली केलेली आहे. आईने ती अमक्या अमक्या उतरंडीमध्ये ठेवलेली आहे. त्या उतरंडीची खूण सांग आणि गपचूप तो तांब्या घेऊन ये. गेलेल्या मोहरेबद्दल काही तू चिंता करू नकोस, विचार करू नकोस. त्याप्रमाणे त्याला ती आपली वस्तू मिळते. याच्यातून बोध घ्यायचा आहे की चालणारे ते दोन्ही पावलं, लोक गाढवावर बसू देत नाही, घोड्यावरही बसू देत नाही, पायी चालू देत नाही. म्हणून आपलं कर्तव्य करीत राहावं, आपलं कार्य करीत राहावं. त्याच्या जो निष्काम भावनेने कार्य करतो देव त्याच्या पाठीशी उभा राहतो, अशी सदिच्छा व्यक्त करतो. माझ्या हस्ते त्या पोमायशाच्या मंदिराचं उद्घाटन झालं, मला मोठेपणा दिला गेला, याबद्दल मी महंत निमगावकर बाबांचे आभार मानतो.
खरं तर या ठिकाणी एक अमृततुल्य योग आहे. भाषणामध्ये अगोदरच आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय निमगावकर बाबाजींनी सांगितलेलं आहे, परंतु काही गोष्टी असं समाजात काही धडपड करत असताना कुठेतरी कुठेतरी काहीतरी कार्य वाकडे तिकडे होत असतात आणि त्यामुळं सुखदुःखाचे अनुभव येत असतात, पण त्यातून मनुष्य सुधरत असतो. आणि मग हा अनुभव जेव्हा मला त्यांची भेट झाली तेव्हा माझ्या लक्षात आलं आणि त्यांनी म्हणूनही दाखवलं, तेच त्यांनी या ठिकाणी तुमच्या समोर सुद्धा व्यक्त केलेलं आहे. आणि खरं तर या गोष्टीतूनच पुढे काहीतरी उत्कर्षाचा चांगला योग घडत असतो आणि या ठिकाणी तो योग घडलेला आहे आणि खरोखरच त्यांच्या कार्याला परमेश्वराने दाद दिलेली आहे. परमेश्वर त्यांच्या कार्याला अधिकाधिक यश देवो अशी मी या ठिकाणी सर्वांच्या साक्षीनं त्यांच्याबद्दल सदिच्छा व्यक्त करतो.
दुख में सिमरन सब करे, सुख में करे न कोय. जो सुख में सिमरन करे तो दुख काहे को होय. या ठिकाणी लहामायसा पडीस ताळणे स्थान, लहामायसेला जोर आलेला असते. आणि आता या ठिकाणी आचार्य प्रवर शिक्रापूरच्या बाबांनी सांगितलं की माणसाला तर नावं ठेवतातच, परंतु देवावर सुद्धा आळ या ठिकाणी आलेला आहे. हे समोरचे जे स्थान आहे ना, या ठिकाणी साधनदाता प्रभू चक्रधर स्वामींचा मुक्काम होता आणि त्या मुक्कामामध्ये नारळाचा एक आसू घालून ठेवलेला होता आणि त्या त्याचा आळ स्वामींवरती आलेला होता. हे असं हे महास्थान आहे, समोरचं जे आहे ते महास्थान शेतामधलं असलेलं असो. आणि स्वामींचा मुक्काम या ठिकाणी असतो आणि लहामायसेला जोर आलेला असतो, जोर. मग आता भक्त, बरेचशी भक्त मंडळी बा-, बाबा स्वामींच्या सन्निधानामध्ये होती. त्याप्रमाणे लहामायसा, साधा, इतरही म्हणजे साध्वी स्वामींच्या आणि भक्त सन्निधानात होती. आणि लहामायसेला ताप आल्यामुळे स्वामी विचारपूस करायला जातात. ती म्हणते की असाच ज्वर किंवा असाच ताप मला नेहमीसाठी येवो. म्हणजे ज्या अर्थी प्रत्यक्ष साधनदाता प्रभू चक्रधर स्वामी जर माझी विचारपूस करतायत तर माझा ताप कधीच जाऊ नये. म्हणून बंधूंनो, जर दुःखामध्ये आपल्याला देव आठवत असतो, जर सुखामध्ये जर आपल्याला देव आठवला तर दुःख कधीच येणार नाही. असं त्या दुःखामध्ये सुद्धा असा दुःख मला वारंवार येत राहो, हे लहामायसेनं काय केलं, आपल्या मनामध्ये भावलं की माझा देव मला विचारायला येतोय. आणि म्हणून दुःख नेहमी जर असलं तर आपल्याला त्या दुःखामध्ये परमेश्वराचा नामस्मरण, परमेश्वराचा चिंतन, परमेश्वराची आठवण आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. आणि आठवण, चिंतन, मंथन आणि स्मरण आपल्याला नेहमीसाठी सांगितलेलं आहे. म्हणून आपण नेहमीच जर नामस्मरण करत राहिले तर परमेश्वर काय, त्या क्रियेमुळे परमेश्वराला तोष निर्माण होतो आणि एक प्रकारे परमेश्वराचा आशीर्वाद आपण आपल्या पदरामध्ये पाडून घ्यायचा आहे. वेळ
बाबांना विनंती करतो.
उद्धर्तुं भवसागरे निपतितां जीवां सदा दुःखितां दघ्रेयो प्रतिमां कृपा परवश चैतन्यमूर्तिं परां कैवल्याध्वनि नागदेव प्रवर पंथा कृतो येन स देवश्चक्रधरो शरण्य शरणो नंतो निशं पातु मां. श्री गोपाल कृष्ण महाराज की. आवाज नाही, आपण आवाज देत राहिले म्हणून पाऊस आपला संयम ठेवून राहिला आहे. स्वभाव स्वभाव मात्रे हे वचन आपण ऐकलं, आपल्याला स्वभावाला मात्रा द्यायची नाही, तर निसर्ग सुद्धा आपल्या स्वभावाला मात्रा देत आहे, याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. आणि तो कशामुळे, तर प्रत्येक प्रवचनामध्ये आपण देवाची प्रार्थना करीत राहिलो आणि कार्यक्रम संपेपर्यंत साधू संत आपापल्या ठिकाणावर जाण्यासाठी निघेपर्यंत हा पाऊस येऊ नये म्हणून म्हणून जय जयकार जोरात करा. भाषण थोडंसंच करतो मी. श्री दत्तात्रेय महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभू महाराज की, सर्वज्ञ श्री chakradhar swami की. छान, धन्यवाद. पाच मे पासून म्हणजे मागच्या रविवार पासून या ठिकाणी अत्यंत मंगलमय अशा प्रकारचा हा सोहळा, श्रीमद भागवत कथा प्रवचन सोहळा आणि श्रीमद ब्रह्मविद्या अस्थिपरी प्रवचन सोहळा हे दोन प्रकरण कालपर्यंत आपण विस्तार रूपाने समजून घेतलेले आहेत. आणि आज हा समारोपीय सोहळा, यामध्ये लहामाईसा ज्वरी पडताळणे या स्थानाचं निर्माण कार्य, या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत आचार्य श्री निमगावकर बाबा यांच्याकडून परमेश्वराने त्या मंदिराचं कार्य पूर्णत्व प्राप्त करून दिलं आणि त्याचा आज उद्घाटन सोहळा आणि कलशारोहण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला. त्याचप्रमाणे संन्यास दीक्षा विधीचा सुद्धा अत्यंत महत्वाचा हा कार्यक्रम आज पार पडलेला आहे. आणि आता खऱ्या अर्थाने बारा वाजलेले आहेत, बारा तारीख आहे आणि आपल्याही कार्यक्रमाचे बारा वाजू नये म्हणून परमेश्वराचं साह्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे की हा निसर्ग आजूबाजूला वर्षाव करतो आहे, पण आपल्या या परिसरामध्ये मात्र स्वभावाला मात्रा देऊन अवस्थित आहे. एक एक दोन दोन थेंब टाकतोय, ज्यांना देताच येत नाही मात्रा, वृद्धापकाळामध्ये एक एक दोन दोन थेंब पडतात, अशा प्रकारची अवस्था निसर्गाची झालेली आहे. आणि म्हणून जास्त अंत आपण पाहायचा नाही. अस्थिपरी प्रकरण हे अत्यंत महत्वाचं प्रकरण आहे, कारण महानुभाव संप्रदायामध्ये आचारपर संपूर्ण जो विचार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेला आहे त्या आचारपर तत्वज्ञानाचा, आचारपर विचारांचा कलश म्हणजे अस्थिपरी आहे आणि विचारपर तत्वज्ञानाचा कलश म्हणजे महावाक्य आहे. आणि म्हणून आमच्या भाष्यकारांनी म्हटलं की महावाक्य अस्थिपरी चर्या भंगोनी काढावे. जास्त विश्लेषण मी करणार नाही, परंतु या ठिकाणी बरेचसे साधू संत मंडळी आवर्जून उपस्थित होते आणि मला ज्या पद्धतीने ती सेवा करता आली ती मी केलेली आहे. परवाच्या प्रवचनातच मी सहाही सूत्रांचा भावार्थ आपल्याला संपूर्ण केलेला आहे. मला माहिती होतं की उद्याचा मिरवणुकीचा प्रसंग आणि परवाचा समारोपीय सोहळा, आणि म्हणून तो माझ्याकडे जी सेवा दिलेली होती ती मी माझ्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न केला. परमेश्वराने त्या सेवेचा स्वीकार करावा ही प्रार्थना करतो मी. आणि या ठिकाणी खरोखर या समारोपीय सत्रामध्ये, मंदिर उद्घाटन आणि कलशारोहणाच्या या सभेमध्ये, अनुसरण विधीच्या या सभेमध्ये फार विद्वान विद्वान वक्त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. आजच्या या धर्मसभेला खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचे सुपरिचित अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आचार्य प्रवर कवीश्वर कुलाचार्य फलटण निवासी श्री विध्वंस बाबा लाभलेले आहेत. बाबांचे आपण खऱ्या अर्थाने टाळ्यांच्या कडकडामध्ये स्वागत करावं, कारण
मी विनंती करतो आपले अध्यक्षीय विचार या ठिकाणी आपण व्यक्त करावे.
गोपाल कृष्ण महाराज की. आज या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय निमस्कर बाबा निमगावकर बाबा यांनी आयोजित केलेला गेली दहा दिवसाचा प्रवचन यज्ञ आणि कलसारोहण समारंभ. खर तर महानुभाव पंथ ज्या चार साधनावरती उभा आहे ते चार साधन स्थान प्रसाद भिक्षुक आणि वासनिक.
या चारीचाही योग बाबांनी या ठिकाणी आणलेला आहे आणि या ठिकाणी हा बाबांनी तळेगावच्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे धर्मवार्ता समारंभ या ठिकाणी साजरा होत आहे आणि या समारंभाच्या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आदरणीय श्रद्धेय उपाध्य कुलभूषण नायमज बाबाजी, त्याचबरोबर ज्यांनी या ठिकाणी भागवतावरती आपले विचार मांडले ते महानुभाव पंतभूषण आदरणीय बाबुळगावकर बाबाजी, त्याचबरोबर माहूर पीठाधीश आदरणीय श्रद्धेय माहूरकर बाबाजी, त्यांच्या बरोबर असलेले ज्यांच्या संस्कृतवरती आणि ब्रह्मविद्येवरती फार मोठा प्रभाव असे जालनापूरकर बाबाजी आणि ब्रह्मविद्या पाठशाळेचे आदरणीय श्रद्धेय राहेरकर राहेरकर बाबाजी, इकडे उपस्थित असलेले आदरणीय येळमकर बाबाजी, तळेगावकर बाबाजी, आदरणीय तेलारकर बाबाजी, आदरणीय बाळापूरकर बाबाजी, आदरणीय पाथरकर बाबाजी व या शेजारीचा आपला जो आश्रम आहे महानुभाव पंथाला भूषण असलेला ते आदरणीय तपस्विनी पूनमबाईजी, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. बंधूंनो, या ठिकाणी प्रथम प्रास्ताविकामध्ये जो उल्लेख केला की काम करत असताना त्रास झालेला आहे, खरं तर जो काम वाईट काम करतो किंवा आपलंच फक्त स्वार्थाचं काम करतो त्याला कोणीही त्रास देत नाही, परंतु सेवा धर्म परमगहन योगिनाम अप्यागम्य, तुम्ही चांगलं करायचं असेल आणि तो संत जरी असेल तरी त्याला त्रास झाल्याशिवाय होत होत राहत नाही, असा हा सिद्धांत आहे. मलाही या गोष्टीचा फार मोठा अनुभव आहे. डोमेग्रामचं काम करत असताना दहा वर्ष ते काम चाललं, आपल्या या परिसरातील लोक असतात. दहा वर्षामध्ये अनेक वेळा फोन आले, बाबाजी तुमचं काम कासव गतीनं चाललेलं आहे. आता दहा वर्षामध्ये दहा कोटीचं काम झालेलं आहे. आपण जाऊन पहा, कुठेही बाबांना प्रत्येकाचं कार्य काम करण्याचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. बाबांनी अकराशे लोकांकडून हजार हजार रुपये घेऊन मंदिर निर्माण केलं. मी दहा कोटीचं मंदिर एकाच माणसाकडून निर्माण केलं. आता दहा कोटीचं मंदिर म्हणजे वर्षाला एक कोटीचं खर्च, महिन्याला दहा लाख, आणि तरी कासव गतीचं काम फोन करायचं नसलं तर सोडून द्या, आणि सोडून द्या म्हणणारा माणूस काहीच करणार नाही. अशा प्रकारचं बाबांना त्रास झालेला आहे. फलटणचं काम आपल्याला आबासाहेब मंदिर आपण पाहिलेलं असेल. आता प्रत्येक कामाचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. आम्हाला आबासाहेब मंदिर हे मोठा मंडप शंभर बाय शंभरचा डोमेग्रामला आहे, परंतु आबासाहेब मंदिर हे लहान आहे, पण एक कलाकृती करायची होती. कलाकृती करत असताना त्याची जी काय हेमाडपंथी पद्धत असते त्या पद्धतीने काम सुरुवातीला टाकले गेले आणि ते खांब मोजून इतकी माझ्यावरती टीका झाली की हे खांब बांधले का मंदिर बांधले. आता कलाकुसरीसाठी तुम्ही अजिंठ्याला गेला तरी सहा सहा फुटावर खांब आहेत. आता ती जर पद्धत माहित नाही, त्याचा अभ्यास माहित नाही, त्याला नाव लोक ठेवतातच. बाबा आपण महानुभाव पंथावर फार मोठा महानुभाव पंथाला फार मोठं योगदान दिलेलं आहे. खरं तर आश्रम बांधणारे माणसं आहेत ते मामासारखे माणसं भिक्षुक निर्माण करतात. स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक मी सांगितलेलं आहे. परंतु आपण ज्या ठिकाणी राहतात त्या स्थानाची दखल घेतली हा एक फार दुर्मिळ योगायोग आहे. कारण जो माणूस ज्या स्थानाजवळ असतो त्याने त्या स्थानाची दखल घ्यावी हा माझा स्वतःबद्दलचा अनुभव आहे आणि काम बी आहे. मी डोमेग्राम आणि फलटणचा माझा संबंध दोन्ही कामं मी पूर्णत्वास नेले आहे. असे जर महानुभाव पंथातले सर्व लोकांनी स्थानाकडे जर लक्ष दिलं, खरं तर स्थान हा मूळ आपल्या धर्माचा पाया आहे. स्थान वजा करा, काही शिल्लक राहणार नाही. स्थान आणि वासनिक या दोन्हीमध्ये प्रसाद भिक्षुक या दोन जर नसतील, वासनिक हा आधार आहे, स्थान हा पाया आहे. अशा प्रकारचा हा चार पं चार साधनावरती उप चालत असलेला हा महानुभाव पंथ, या महानुभाव पंथाचा प्रसार आणि प्रसार आपल्या पूर्वजाने काबूल कंधार पर्यंत पोहोचवलेला आहे. चालू काळात तर देशात विदेशात सुद्धा आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आपण <clears throat> खरं तर पाऊस आता गेलेला आहे. या ठिकाणी आपण सर्वजण आलात. बाबांनी मला या ठिकाणी आमंत्रण दिलं. खरं तर आपण खूप मोठं योगदान दिलेलं आहे. <clears throat> महानुभाव पंथाचा इतिहास आपलं सुवर्णपानाने लिहिला जाईल. पंथ आपणाला विसरणार नाही एवढी आपणाला शुभेच्छा देतो आणि माझे विचार संपवतो.